वाहतूक नियमांचं पालन करा, अन्यथा कारवाईला सामोरं जा. फलटण शहर पोलीस. फलटण शहरात अनेक दुचाकी वाहनांवरून तीन किंवा जास्त व्यक्ती प्रवास करत असल्याचे, वाहनांचे नंबर प्लेट नसल्यानं किंवा ती व्यवस्थित दिसत नसल्याच्या घटना या निदर्शनास आल्यात. फलटण शहरातील गुन्ह्यांचा आढावा घेता अनेक गुन्ह्यांमध्ये वाहनांचा वापर झाल्याचं निदर्शनास येते. सन दोन हजार चोवीसमध्ये आजपर्यंत एकूण सहा दुचाकी वाहनं ही चोरीस गेल्याबाबत फलटण शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेले आहेत. तर लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर वाहनांची तपासणी करण्यासाठी तसेच गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी, जीवितहानी वाचवण्यासाठी, संभाव्य अपघात टाळण्यासाठी दुचाकीवरून नियमबाह्य रीतीनं गाडी चालवणाऱ्यांविरुद्ध कारवाई करण्यासाठी फलटण शहरात दिनांक सतरा तीन दोन हजार चोवीस रोजी, तर बारामती फुल येथे दिनांक अठरा तीन दोन हजार चोवीस रोजी, तर सातारा फुल येथे एकोणीस तीन दोन हजार चोवीस रोजी दहिवडी चौकजवळ आणि आज दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी गिरवी नाका येथे नाकाबंदीचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर नाकाबंदीवेळी एकशे सतरा वाहनांवर कारवाई करण्यात आली आहे. यापुढेही गुन्हे प्रतिबंधासाठी फलटण पोलिसांमार्फत नाकाबंदी आयोजित करण्यात येणार आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की वाहन चालवताना वाहतूक नियमांचं पालन करावं, अल्पवयीन मुलांना वाहन चालवण्यात देऊ नये, वाहनांच्या कागदपत्रांची खात्री करावी, विना परवाना वाहन चालवू नये, वाहनांची नंबर प्लेट असावी आणि तीही सुस्पष्ट असावी.